I'm light as a feather, don't let me escape. The stars still remember the fall to our fate. I don't wanna wait. Every single part of me in flames. Tell me how it tastes. Let me be the harmony.
नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. आत्ता आपण आहोत तासगाव बस स्थानकावरती व आज आपण प्रवास करणार आहोत तासगाव ते आटपाडी. मागे बस स्थानक तुम्ही पाहू शकता. तासगाव बस स्थानक समोर 9273 गाड्या आहे. ती 3x2 गाड्या आहे. अशा जराशीच गाड्या आहेत आता 3x2. अशीच एक 9285 आटपाडी आगाराकडे आहे. ह्या बाजूला 3 सीट, या बाजूला 2. आता आपल्याला गाडी मिळालेली आहे कोल्हापूर ते आटपाडी. तर या गाडीने आता आपला प्रवास सुरू होणार आहे. अकलूजवाला येऊन थांबलाय बघा. अकलूज, कोल्हापूर अकलूज हा विटा मार्ग आहे आणि एक पंढरपूर मार्ग आहे. हे आपले वाघ दादा, तिकडे चालक दादा आलेले आहेत. बरोबर बरोबर 9:15 वाजल्यात. आता आपण निघत आहोत. आपला मित्र पण आपल्याला सोडायला आलता तासगाव बस स्थानकावरती. हा हा सरळ रस्ता पलूस कराडला जातो. डावीकडे आपला सांगली मिरज व उजवीकडे आपलं विटा, तसेच आटपाडीला जरासं पुढे गेलं अनेक उजवीकडे वळण घेणार आहोत. हा उजव्या बाजूचा रस्ता चिंचणी गावात जातो. आपल्याला जरासं पुढला पलीकडला आटपाडीसाठीचा रोड पकडायचा आहे व सरळ पुढे विटा, फलटण, बारामतीला रोड जातो. आपण आता उजवीकडे वळणार आहोत. हे आले बघा आटपाडी सांगली. तासगाव ते आटपाडी तिकीट दर आहे 95 रुपये.
तासगाव शहराच्या आता बाहेर पडत आहोत. उजव्या बाजूला सावर्डेचा डोंगर दिसतोय बघा, त्याच्या पलीकडे मनेराजुरी आहे. आपली ही गाडी आता कोल्हापूरवरून आलेली आहे. कोल्हापूरला मुक्कामी असते, सकाळी निघले ते आता आपल्याला तासगावमध्ये भेटले. कोल्हापूरमधून सांगली, तासगाव, आटपाडी. हा आता आला पुंदी फाटा. डाव्या बाजूला पुंदी गाव आहे व उजवीकडे चिंचणी गावात रस्ता जातो. आपल्याला जे वाटेत गावे लागणार आहे ती पहिला पुंदी फाटा, आरवडे, बलगवडे, वायफळे, करंजे, भिवघाट. भिवघाटमधून मानेवाडी, गोमेवाडी, करगणी, तडवळे, भिंगेवाडी, आटपाडी. व तासगाव ते आटपाडी 63 किलोमीटर अंतर आहे, 63. द्राक्षाची बाग आता छाटणी केल्या. हे आलं आरवडे गाव, खरसुंडी तासगाव 8914, आटपाडी कोल्हापूर 3190. या आरवडे गावातील श्री राधाकृष्ण मंदिर प्रसिद्ध आहे. इथे डाव्या बाजूला आहे, तुम्हाला दाखवतो. व डावीकडे हा रोड मांजर्डे गावामध्ये जातो. इथेच मंदिर आहे हे समोर.
हा डोरली फाटा, उजवीकडे डोरली गावामध्ये रस्ता जातो. मागाश पण मागे एक फाटा पडतो, तो पण डोरली गावातच जातो.
मुरली दाखवी.
हा, आणि इकडे मांजर्डे. डाव्या बाजूला बलगवडे गाव व उजवीकडे बस्तवडे गावासाठी रोड जातो. गाव डाव्या बाजूला गौरगाव आतमध्ये आहे. आतमध्ये गौरगाव गाव. गुलमोहराचं झाड बघा.
इकडे डावाला पवनचक्की बघू शकताय. आता बघा, डावाला बिरणवाडी गावात जातोय. पलीकड उजव्या बाजूला द्राक्षाची बाग बघू शकताय. आता पक्षी घाटात उतरलाय.
हे जे डावाला दिसत आहे ते बिरणवाडी गाव. आपले एसटी आले. मायाका चिचणीवाला गेला बघा, 625 आटपाडी मायाका चिचणी आपल्या गावातनं जातोय. हा मेन बस स्टॉप बिरणवाडीचा, डावाला आत बिरणवाडी. हा गावात जाण्यासाठीचा रस्ता. तासगाव पासूनच फुल्ल भरलेली आहे गाडी. जाते ऐकू व्यवस्थित. आता समोर वायफळे गाव आलेलं आहे. समोर जातो तो गावात बरोबर रोड जातो. हे डावाला गाव वायफळे.
समोर बरोबर आपल्या सावळ, सिद्धेवाडी, दहिवडी, जरंडे अशी ती बरोबर डोंगररांग आहे आणि तिथं ती गाव आहे. तिथं खालचा स्टॉप वायफळे, मागाचा होता तो वरचा स्टॉप, हा खालचा स्टॉप. गुगल मॅपवरती जर आपण बघितलं तर हा जो रस्ता आहे तो आटपाडी ते तासगाव महाराष्ट्र राज्यमार्ग 136 असा दाखवत आहे, परंतु इथे प्रत्यक्षात जे बोर्ड आहे त्याच्यावरती महाराष्ट्र राज्यमार्ग 151 असं दाखवत आहे. गुगलनुसार तो जो आहे तो दिघंची, आटपाडी, आरवडे, तासगाव, तासगावमधून आष्टा, बागणी, शिगाव, शिगावमधून कोल्हापूर जिल्ह्यातील वारणा नदी ओलांडून पेठवडगाव, खातोली, पेठवडगाव, टोप संभापूर, संभापूर व टोप, टोप येथे NH 4ला मिळतो. तर हा असा मार्ग आहे. उजव्या बाजूला यमगरवाडीला रस्ता जातो, तसेच जरंडे. आटपाडी सांगली. आता सैनिक मळा स्टॉप आला. चल बाबा, आता आपला भाऊ उतरला.
घोडकेमळा. सगळे वडाची झाडं तसेच नारळाचे व बाकी बागायत वगैरे बघू शकता तुम्ही. ही जी आहे ती अग्रणी नदी डावीकडून उजवीकडे वाहते. इथे आपल्या खानापूर तालुक्यातील ऐनवाडी तिथं उगम पावते. ऐनवाडी डोंगरातून खाली बलवडी, रेणापूर, सुलतानगादे, खापरगादे व तिथून येते करंजे, करंजेतून सिद्धेवाडी. इथं उजव्या बाजूला सिद्धेवाडीचा तलाव आहे, खालच्या बाजूला सिद्धेवाडीतून सावळज, गव्हाण, मळणगाव व आपल्या कवठेमहांकाळच्या अलीकड शिरढोणपासून खाली मोरगाव, परत आपलं हिंगणगाव, तिथून करवली टीच्या तिथून बाहेरूनच लोणारवाडी, तिथून कर्नाटक राज्यात प्रवेश करते.
करंजे हे गाव जे आहे ते खानापूर तालुक्यात आहे व आपण मगासपासून तासगाव तालुक्यात होतो. वायफळे तासगाव तालुक्यातील या बाजूचं शेवटचं गाव. तसेच मगाशी जे अग्रणी नदी आपण बोललो तर लोणारवाडीतून कर्नाटक राज्यातील खिळेगाव, पांडेगाव, परत आपल्या शंभरगी त्या तिथून सलगऱ्याच्या पलीकडे शंभरगी, तिथून पुढे शिवनोर, गोमनाळ व आपले मुरगुंडी मिरज विजापूर मार्गावरचे आतनीच्या तिथं अलीकड मुरगुंडीच्या इथून खाली जाऊन मुरगुंडीच्या इथून हुल्लकबाळीच्या इथे जाऊन आपल्या कृष्णा नदीला मिळते. आता थोडंसंच पुढे भिवघाट, हे आता वळण पार केलं की भिवघाट येतं. आता भिवघाट आलेला आहे. डावीकडून कराडकडून आलेला महामार्ग NH 166E हा गुहागर विजापूर हायवे आपल्याला डावीकडून उजवीकडे क्रॉस होतो. डावीकडून गुहागर, चिपळूण, कुंभार्ली घाट, कोयना, पाटण, कराड, कराडमधून कडेगाव, कडेपूर, विटा, खानापूर मधून इथे रेवणगावमधून इथे आला भिवघाट व उजवीकडे सरळ पुढे खिवरे, पळशी, घाटनांद्रे, नागज फाटा, नागज व तिथे आपला मिरज पंढरपूर हायवे क्रॉस करून पलीकडं जतला जातो. जतमधून पुढे मुचंडी, कनमडी, बिजरगे, बाबानगर, तिकोटा, विजापूर. त्याच्यातला आपण जत ते विजापूर ते जत असा प्रवास केलेला आहे. आता फक्त आपण हे जे उजवीकडे वळलो लगेचच आपल्याला डावीकडे खालच्या बाजूला वळायचं आहे आटपाडीसाठी. याच रोडने सरळ पुढे गेलं हिवरेच्या जरा पुढे पळशी गाव लागते. पळशीतून आपण डावीकडे श्री शुकाचार्य यांचं मंदिर आहे तिथं, तर तिथं तुम्ही श्रावण महिन्यात वगैरे जावा, भेट द्या, एकदम छानसं असं ठिकाण आहे. तसेच आपलं पुढं गोमेवाडीमधून पण हिवतड मार्गे येऊ शकता तिथं गाडनं, चार चाकी गाडी घेऊन जायला लागेल किंवा दोन चाकीवरून. ही सरळ पुढे जतला घाट, आपण डावीकडे वळलो. 10 वाजून 8 मिनटं झालेले आहेत व आपण आता भिवघाट येथे आलेलो आहोत. निम्म अंतर आपण कव्हर केलेलं आहे. फक्त आता आटपाडी 30 किलोमीटर राहिलेलं आहे. इथे आपले चालक दादा.